नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा चालू आहे आज सकाळ सकाळ स्वयंपाक बनवायला. स्वयंपाक तर रोजच सकाळ सकाळ बनवतो, पण आज जरा लवकर चालू आहे व. अंकिताचा डबा द्यायचा आहे, पुन्हा नऊ वाजता बायका यायच्या त्या कामाला रानात. बाजरी खुडाय बायका लावल्या त्या व. ती पाखराने खाल्लंय होय मस्त खरं आहे, पण काढून घेतलं पाहिजे का नाही? आणि तेवढं काय एकटीला उरकणार नाही. ह्यांनी आताशी झाल्या तर दुखण्यातनं बरं, ह्यांची अजून धावपळ कुठं करायची. दोन बायका लावल्या त्या बघा. बायका तर काय कच्च्या नाही त्या काय बायका बी नऊला यायच्या बघा, आता एकला तर माघारी आणि चारशे रुपये कमवून. आपल्यापेक्षा मी तर म्हणते रोजगाराचं जीवन चांगलं आहे बघा. नऊ ते एक काम करायचं आणि चारशे रुपये घेऊन जायचं, भारी आहे का नाही? लय डिमांड आले रोजगाराला आता. राहू द्या मग, कामालाच येत नाही म्हणते ते बायका सरळच. म्हणजे आपल्यालाच गरज आहे हो आता सध्याच्या काळात तर. कामाला सहसा बायका भरपूर जात नाही त्या, कुठ कुठं तर क्वचित एखाद्या आहे त्या, ती बी मग हे नौका अशा अडवून आणते त्या. आणि त्यांच्या मनाजोगं त्यांना दिलंच पाहिजे तर पैसे. आपल्याला गरज आहे कसं केलं तरी आता. त्यामुळं आपली नड आहे म्हणल्यानंतर आपण ती बोलतील तसं वागायचं लागतंय. पाणी आणा, द्यायचं पाणी नेऊन, समजा जागेवर द्यायचं पैसे, अजून वरनं चारशे रुपये द्यायचं. लय हेंगाड काम आहे. सुद्या भरू आता नऊ वाजूस तर आता एवढा माझा स्वयंपाक होऊन जात आहे. खायचं घासभर आणि जायचं बायकांसोबत बघा बाजरी खुडायला. धुणं भांडी माघारी पुन्हा एक वाजता बायका सुटून गेल्यावर करायचा. दोन रोजात व्हायची नाही काय बाजरी, होईल की. दोन बायकांचं बघा, दोन बायकांना जर दोन रोज अजून गेलं किती होतं बघा की आजचं चारशे, एकीचं चारशे, आठशे, आठशे आठशे सोळाशे रुपये बायकांचंच होते ते. पण काय करायचं, आमच्या आई म्हणती तरी तुमच्याकडे स्वस्त आहे बाई, आमच्याकडे पाचशे रुपये हजरी आहे म्हणती. पाचशे चारशे रुपये लय वाटते, तीनशे रुपये मध्ये याय पाहिजे होतं बायकांनी. तर काय करायचं, असू द्या आता, गरज आहे आपल्याला म्हणल्यानंतर ना तेवढं चालायचंच आहे, बरोबर आहे. घेते स्वयंपाकावरून पटापटा पटा. ह्यांनी गेले तर आंघोळीला, आणखी त्याला म्हणलं धर कॅमेरा, अजून तुला शाळेला टाईम आहे, चपात्या करून मग भाजी करते म्हणून. सव्वा नऊ वाजता तिची गाडी गावात येते.
जरा चपात्याचा आजार जास्तच म्हणलं म्हणलं आज कामाने कटाळायचं, जेवण दोन चार चपात्या जास्त गेल्या तर काही हरकत नाही, खाय नका म्हणून शानं बनवलंय बघा जास्तच। अंकिता बी लय चॅप्टर आहे. अंकिता एक चपाती नेती आणि थोडीशी भाजी नेते, त्यातलं बी सगळं उरवून येतं। शाळेचा तर भात घेतच नाही, एखाद दिवशी घेते तर ती भात तसा डबा भरून आणते, त्यात निम अर्ध खरकाटा असं मिसळून आणते नेल्यानं। चपाती तर उरवणार नाही, भाजी तर उरवणार, बाटलीभर पाणी तिला संपणार नाही। निचवाल हाय व, खाया प्यायला बी निचवाल सगळ्याच कामाला। कसा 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 खाया तिला लय हाय हे, पळायचं, एक बुदड्या घालायच्या, खायचं, अभ्यास करायचा। बारक्या लेकरांनी किती चपळ असावं लागतं। या सगळ्यांनी सकाळ सकाळ चपाती बिपाती खाय। खरं मेन म्हणजे सांगा मला, चहा चपाती कुणाकुणाला आवडते खायला? आमच्या अंकिताला आवडते. मला आ करून हात बोट वर करते बघा, तिथं बागा बरोबर राहून. कुणा कुणाला आवडते सांगा. आम्ही काही चहा बनवत नाही बरं का, पण गरम गरम असं लवकर चपात्या करायला मला ध्यान होतं आमच्या आईचं. आमच्या आई चहा बनवायची आणि अशी चपात्या करायला बसायची, आणि लहान होतो त्यावेळेस आम्ही चहा चपाती खायचो. इकडे काय तर आम्ही कोण चहाच पित नाही, तर माहेरला असतानाची आठवण आली. कोण नाश्ता करतंय, नाश्ता मेन म्हणजे करू नये बरं का, कारण पोहे जर सकाळ सकाळी आता आपण आमाशा पोटी पोहे खातो का नाही, पित्त होतं त्यानं असं म्हणते ती डॉक्टर तर म्हणते ती बाबा. मग बाकी काय असतंय काय नसतंय काय माहिती, डॉक्टर म्हणते ती एवढं खरं. ते बाजरीचं आता खळं कुठं करायचं हे अजून ठरवायचं, सरमाट कापून खाली टाकायचं, कागद टाकून वरनं कंस टाकायचे, दैवार पडतंय. पाऊस उघडलाय व तोपर्यंत एखादी येते बरं का दिवसातनं झड, असं ना तेवढंच पळू पळू झाकायचं करायचं. आणि पाऊस उघडलाय तर काढून घेतलेलं कसं बरं पडेल. झालं अजून घट बसायचं आलं का अजून पाऊस येणार. गणपती विसर्जनला पण पाऊस हमखास असतो.
उघडलाय जरा. आज तू गणपतीत गौरी गणपतीचा असतो, पण ह्यावेळेस नाही झाला गौरी गणपतीला लय पाऊस. लय पाऊस होतो नाही, तळ्याला पाणी सांडीला येतं. काय नाही पाऊस आला. गेल्या वर्षी पण नाही लय काय पाऊस झाला. त्याला आता बघा दोन चार वर्ष झाले पाऊस सांडीतनं पाणी निघलं होतं. आता तळ्याचं बी काम नवीन झालंय, त्यामुळं पाणी काय सांडीतलं नाही येणार, खोदवलंय तळ, त्यामुळं. पहिलं जुनं तळ होतं. भाजी आता कशाची करावी म्हणून कोडं पडले या. भाजी करावी आता बटा बटाट्याचीच. बटाट्याची भाजी करायची, त्यातलं सुकं काढायचं दिदाला डब्याला. गुड्याला काय नाही लावायची दोन रोज अजून तर शाळेत. तिचं पहिलीत नाव नाही बघा गुड्याचं अजून, म्हणजे तिला सहा महिने बाकी होतं सहा वर्ष पूर्ण व्हायला. आहे ना, सहाच पूर्ण आहे का नाही? हां, सहा वर्ष पूर्ण व्हायला. आणि मग नंतर तिला म्हणलं, ह्यांनी म्हणलं नको इतक्या लवकर, अंकितालाच घालून लवकर फसलोय आपण, त्यांचं वय नाही अजून बसत. मग मास्तर बी म्हणलं त्यांचं होऊ द्या कसं होयाचं तसं, तुमच्या मनानं तुमच्या मनानं बसवायचे असले पहिलेच बसवा, नाही पुढच्या वर्षी बसवा म्हणलं. यांनी म्हणलं सगळीच म्हणली राहू द्या आता पाच सहा महिन्यानं पुन्हा मग पहिलेच पुढच्या वर्षीच टाकायची तिला.
त्यांच्या शाळेत अजून दुसरीला पु- पुरगी पुरगी आहे त्यांच्या शाळेत अजून त्याला पाड घेत नाही तर.
कोणाच्या शाळेत?
त्यांच्या
अनुराधाच्या होय.
हो, लय पोरी आहे त्या दुसरीला.
आपल्या गुडल्याला येत ते इथं.
हो.
गुडले हाय हुशार रे, अभ्यास लगेच पप्पा सांगा की मोबाईलवर येतंय ना ग्रुपला, ग्रुपला जॉईन आहे. पहिलीचा अभ्यास काय आला सांगा की मला करू द्या. पहिलीला नाही तरी पहिलीचा अभ्यास करते बघा. गुडल्याचं लय काम या गाडा आरी पडतं माहिंदा, तब्येतच वाढ नाही गुडल्याची कसली, तेवढंच किरपानच राहायला लागली. खात पियत नाही. रात्री आलं बघा दवाखान्यात, थोडासा चिवडा खाल्ला आणि हे केलं, गोळ्या औषधं खाल्ली, तशी झोपली सहा वाजताच. अजून तर उठली नव्हती, मग आता उठली का नाही पलीकडे कोणाला. चपात्याला बसायला लागली तर नव्हती उठली अजून. अशी फुगली फुगली बघा चपाती, टार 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 नुसते पोळी फुगली बघा.